नमस्कार मुलींनो आणि महिलांनो, या ठिकाणी महिला व बालविकास विभागासाठी आपण GKचे प्रश्न व्हिडिओच्या माध्यमातून, टेस्ट सिरीजच्या माध्यमातून कव्हर करत आहोत. तर आजचा हा भाग 29वा आहे, जवळपास 28 भाग झालेले आहेत. तर ज्यांनी ज्यांनी पाहिले नसतील पाहून घ्या, ज्यांच्याकडे वेळ वगैरे नसेल पाहण्यासाठी तर आपल्याकडे झालेल्या भागांची सर्व PDF वगैरे बनवण्यात आलेले आहे. तर त्या ठिकाणी एक काहीतरी स्पेसिफिक फी आहे, 2 रुपये प्रति भाग, जे की झेरॉक्स कॉस्ट वगैरे. तर ती खाली नंबर आहे, कॉन्टॅक्ट करून मिळवून घ्या. आणि ज्यांना ज्यांना संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित टेस्ट वगैरे जॉईन करायची असेल, जवळपास परीक्षेपर्यंत तुम्हाला 10 प्रश्नपत्रिका आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत, ज्या ठिकाणी सगळ्या विभागाचे प्रश्न आम्ही काढलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला ते मिळणार आहेत. तर ज्यांना जॉईन करायचं आहे, खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सर्वात अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि जुने वगैरे असाल तर बाजूचा बेल आयकॉन दाबला नसेल तर तेही दाबून घ्या, म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला ती नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळून जाईल. तर पहा, पहिला प्रश्न पाहण्या अगोदर सर्वांना विनंती आहे की सगळ्यांनी वही पेन वगैरे घेऊन बसा, कारण का एका प्रश्नासोबत 4 ते 5-5 प्रश्न आपण कव्हर करतो, सगळ्यांना माहीत आहे. तर मानवी हृदयाच्या ठोक्यांना नियंत्रित करण्यासाठी कोणतं खनिज आवश्यक असतं? तर आपण आज पोषण आहाराबद्दल प्रश्न वगैरे पाहणार आहोत. तर काय म्हटलं, मानवी हृदयांच्या ठोक्यांना नियंत्रित करण्यासाठी कोणतं खनिज आवश्यक असतं? तर सर्वात जास्त आवश्यक असणारं खनिज कोणतं आहे? पोटॅशियम, लक्षात असू द्या. त्यानंतर हे मॅग्नेशियमसुद्धा असतं, तर हेही लक्षात असू द्या, मॅग्नेशियम, पोटॅशियम वगैरे. याच्यामध्ये 2 ऑप्शन आहेत, बट हे खरं तर ऑप्शन नाही टाकणार होतं, बट एक महत्त्वाचं होतं म्हणून टाकण्यात आलं. परंतु सर्वात जास्त आवश्यक हे पोटॅशियम आहे बरं, लक्षात असू द्या. आता हे लोह वगैरे हिमोग्लोबिनमध्ये वगैरे असतं, आपण पाहिलं, सर्वांना माहीत आहे. तर आता थोडीफार हृदयाची वगैरे माहिती पाहूया. मानवी हृदयाचं वजन एक सर्वसाधारण व्यक्तीचं वगैरे 250 ते 350 ग्राम एवढं वजन असतं किंवा त्याच्या मुठी एवढं वगैरे असतं हे हृदयाचं वजन वगैरे. आता हृदयाचे सर्वसामान्य ठोके जे आहेत ते 60 ते 100 असतात. हे प्रौढ माणसाचं सांगतोय मी, म्हणजे एक वयस्कर वगैरे. परंतु लहान बाळाचं म्हणजेच काय 3 ते 4 वर्षाचे ज्याचं वय वगैरे असतं, तर त्या बालकाचे ठोके वगैरे किती असतात? तर 80 ते 120 ठोके ते प्रति मिनिटाला या ठिकाणी त्याचे पडत असतात. तर लक्षात असू द्या, हे महत्त्वाचे आहेत. आणि अजून एक नोट डाऊन करून घ्या, जर मॅग्नेशियमची जर कमतरता वगैरे असेल तुमच्या शरीरामध्ये म्हणा, ते मॅग्नेशियम थोडं स्पेलिंग मिस्टेक म्हणा किंवा प्रिंट मिस्टेक म्हणा, तर याच्या कमतरतेमुळे काय हृदयाचे वगैरे काय येतात, झटके वगैरे येतात किंवा हृदयाचे अनियमित ठोके वाढतात, ठोके वगैरे वाढतात, ज्याला आपण BP वगैरे म्हणतो. तर ठोके वगैरे वाढतात या मॅग्नेशियमची कमतरता वगैरे तुमच्या शरीरात असेल तर. प्रत्येकाचं खनिज संपत्तीचं काही ना काही कशाशी कशाशी संबंधित आहेत बरं, त्यामुळे सगळे कमतरता वगैरे असणारं पाठ करून घ्या. तर खालीलपैकी कोणत्या फळांमध्ये सर्वात जास्त लोहाचं प्रमाण असते? तर कोणत्या फळामध्ये लोहाचं म्हटलेलं आहे, तर सर्वात जास्त लोह वगैरे करवंद या फळामध्ये असतं, सगळ्यांना माहीत असेल, करवंद वगैरे खातासुद्धा तुम्ही. तर आता हा आवळा जो आहे तो आवळा स्कर्वी ज्या ज्या व्यक्तींना असतं, स्कर्वी नावाचा जो काही रोग आहे त्या रोगावर हे गुणकारी वगैरे ठरतं किंवा ज्यांना झाला आहे त्यांना हे देतात, आवश्यक असतं. त्यानंतर विचार केला आंबा, याच्यामध्ये सर्वाधिक ऊर्जा असते बरं, सर्वात जास्त ऊर्जा असणारं काय आहे, आंबा हे फळ वगैरे, कॅलरी वगैरे म्हणा. आणि आपण पाहिलं गाजर व्हिटॅमिन ए सर्वात जास्त वगैरे असतं त्याच्यामध्ये. तर हे सगळे प्रश्न आपण पाहिलेले आहेत, त्यामुळे काळजीपूर्वक कमेंट करा काही डाऊट वगैरे असतील तर. त्यानंतर कोणत्या संप्रेरकाच्या कमतरतेमुळे लहान मुलांची उंची वाढणे थांबते? आता बघा, लहान मुलांची उंची वाढणे थांबण्याचं कारण कोणतं असतं, तर त्याच्या शरीरामध्ये काय कमी असतं, तर थायरॉक्सिन नावाचं एक संप्रेरक कमतरता असते, ज्यामुळे त्यांच्या जे काही आहे म्हणजेच काय मुलांची उंची वगैरे वाढणं थांबते. तर लक्षात असू द्या. आता हे थायरॉक्सिन कुठून येतं, तर थायरॉइड नावाच्या ग्रंथीतून. तेच थायरॉइड थाय हे लक्षात ठेवा झालं. आणि त्यानंतर हे थायरॉइड या ग्रंथीवर कोण नियंत्रण वगैरे ठेवतं किंवा या ग्रंथीची एक मुख्य ग्रंथी कोणती आहे किंवा ही जी ग्रंथी असते ती कुठे असते, तर पियुषिका ग्रंथीच्या आतमध्ये असते. तर लक्षात असू द्या. आता हे मार्फिन वगैरे जर पाहिलं, याला काय म्हणतात, वेदनाशामक वगैरे औषध म्हणतात, लक्षात असू द्या. हे आरोग्य विभागामध्ये मोडतात, परंतु तुम्हाला सुद्धा यावर प्रश्न 100% दिसतील. त्यामुळे काय करा, अशा प्रश्नांची तुम्ही काय करा, एक व्यवस्थित अशी नोट डाऊन करून घ्या, रजिस्टर ठेवा, तुम्हाला प्रत्येक वेळेला म्हणतो मी. त्यानंतर आपण पाहिलं थायमॅन, पॅराडॉक्सिन, हे सगळं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सगळं कव्हर केलेलं आहे, त्यामुळे पाहिलं नसेल तर पाहून घ्या एक वेळा. त्यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणतो, एका कार्यशील महिलेला रोज किती प्रोटीन घ्यायला पाहिजे? आपण पाहिलं होतं एखाद्या व्यक्तीला, मनुष्याला, परत स्त्रीला किती कॅलरीज पर डे वगैरे लागत असते, ऊर्जा वगैरे, परंतु या ठिकाणी प्रोटीन म्हटलेलं आहे. तर प्रोटीन किती ग्राम आवश्यक असतं, तर लक्षात असू द्या, दररोज म्हणतोय, तर 45 ग्राम हे प्रोटीन त्या स्त्रीला म्हणा किंवा महिलेला म्हणा दररोज या ठिकाणी आवश्यक वगैरे असतं. तर नोट डाऊन करून घ्या. त्यासोबत तुम्हाला शोधायचं आहे पुरुषाला वगैरे किती प्रोटीन लागतं, त्यानंतर प्रोटीनचा हिस्सा, त्यानंतर जीवनसत्व वगैरे काय काय आहेत, त्यासोबत कार्बोदके काय आहेत, प्रथिने, हे सगळी इन्फॉर्मेशन आपली मागे झालेली आहे. फक्त मी आता महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहे. त्यानंतर 14 वर्षापर्यंत वय असलेल्या मुलांच्या विकासासाठी सर्वात महत्त्वपूर्ण काय आहे? तर सगळ्यात महत्त्वपूर्ण काय आहे तर प्रोटीन. या प्रोटीनपासून काय बनतात? ऊती बनतात. लक्षात असू द्या, ऊती पेशींचे समूहापासून ऊती वगैरे बनतात आणि ऊतीपासून वगैरे काय बनतात? इंद्रिय वगैरे बनत असतात. हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे बरं, त्यामुळे नोट डाऊन करून घ्या. आणि सगळ्यात जास्त हे प्रोटीन या 14 वर्षापर्यंतच्या वयांच्या मुलांच्या विकासासाठी आवश्यक असतात. हे जर कमी असतील तर तुमची जे आहे ते ग्रोथ वगैरे होणार नाही लहान मुलांची वगैरे. आता आपण पाहिलं कार्बोदके हे ऊर्जेचं स्रोत वगैरे असतात. जीवनसत्व याच्या कमतरतेमुळे होणारे रोग आणि कोणत्या कोणत्या पदार्थापासून मिळतात हे तुम्हाला पाठ करायला सांगितलं होतं. स्निग्ध पदार्थ हेही पाहिलं होतं. जवळपास 1 ग्राम स्निग्ध पदार्थापासून किती 9 कॅलरी वगैरे ऊर्जा मिळत असते आणि कार्बोदकापासून 4, प्रोटीनपासून 4 कॅलरी. तर हे छोटे छोटे पॉईंट आहेत, नोट डाऊन करून घ्या. प्रोटीनपासून 10%, कार्बोदकापासून किती 65 ते 85% ऊर्जा आपल्या शरीराला मिळत असते, म्हणून कार्बोदकांना काय म्हणतात हे आपण सगळं पाहिलेलं आहे. आता मानवी शरीरातील श्वसन नलिका किती लांबीची आहे? तर आपली जी श्वसन नलिका आहे ती 12 सेंटीमीटरची आहे. सर्वात लांब पेशी कोणती आहे? चेतापेशी. तिची किती लांबी वगैरे किती आहे? 1 मीटर एवढी लांबी तिची आहे. त्यानंतर लहान आतडे, मोठे आतडे आणि त्याच्यामध्ये खूप आपण माहिती पाहिली. तर लक्षात असू द्या, लहान आतडे यांची लांबी वगैरे आणि 9 मीटरच्या जवळपास, आणि जे मोठे वगैरे आतडे आहेत ते 1.5 मीटर वगैरे, 1.5 ते 4 वगैरे. तर अशी सगळी माहिती कंबाईन स्वरूपात आपण पाहिलेली आहे. त्यानंतर मिशन इंद्रधनुष्य खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर मिशन इंद्रधनुष्य हे जे आहे ते लसीकरणाशी संबंधित असलेलं एक महत्त्वाचं आरोग्यविषयक योजना म्हणा, आणि हे लसीकरणासंदर्भातच आहे. 0 ते किंवा 2 वर्षापर्यंतच्या मुलांना आणि गर्भवती महिलांना याचा फायदा वगैरे होत असतो. आणि याची सुरुवात वगैरे कधी झाली, याचं पहिली घोषणा झाली, घोषणा वगैरे कधी झाली तर लक्षात असू द्या 25 डिसेंबर 2014मध्ये. आणि त्यानंतर याची सुरुवात वगैरे कधी झाली तर लक्षात असू द्या जवळपास 7 एप्रिल. आता 7 एप्रिललाच का हे आपण तुम्हाला पुढं कळेल. तर 7 एप्रिल 2015मध्ये याची सुरुवात झाली, 2014मध्ये घोषणा वगैरे करण्यात आलेली आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे काय, जवळपास याचे 11 वगैरे काय योजना वगैरे लागू करण्यात आल्या. आत्ता जी चालू आहे ती 12वी योजना आहे, तर हेही लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य दिन सगळ्यांना माहीत असेल 7 एप्रिल आणि त्याचमुळे या दिवशी हे काय लागू वगैरे करण्यात आलेलं आहे. 11 जुलै लोकसंख्या दिन, बहुतेक हा प्रश्न आपण कव्हर केलेला आहे, रिपीट आलाय, काही हरकत नाही, रिव्हिजन होईल आपलं. त्यानंतर हे जे 11 एप्रिल आहे यांच्या संदर्भात हे कस्तुरबा गांधी यांचा जन्मदिवस वगैरे आहे, कस्तुरबा गांधी गांधींच्या पत्नी वगैरे. 21 जून हा योगा दिवस आहे. आणि अजून एक लक्षात असू द्या, हे जे लसीकरण आहे, पहिलं सर्वप्रथम लसीकरणाचा शोध वगैरे कोणी लावला किंवा लसीकरणाचे जनक वगैरे जर कोणाला म्हणतात तर एडवर्ड जेन्नर या व्यक्तीला किंवा या शास्त्रज्ञाला वगैरे म्हणतात. आता शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी सोडण्यात आलेला आहे, हा 10वा प्रश्न ॲड करायचा राहून गेला, तर हा 9वा प्रश्न तुमच्यासाठी सोडतो. पहा, कमेंट करा आणि काही डाऊट वगैरे असतील अवश्य कळवा. बाकी व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. बाकी व्हिडिओत पुढच्या व्हिडिओमध्ये पाहत आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.